नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी, मंत्रालयातून आली मोठी खुशखबर. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% डीए दराने म्हणजे एकूण 55% दराने कधी मिळणार, त्याबद्दल ही मोठी अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 2% डीए वाढ कधी याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहेत. वाढीव महागाई भत्ता. मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला वाढीव 2% राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना देखील डीए केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1/1/2025 पासून 55% इतका होणार आहे. अधिकृत शासन निर्णय कधी? मित्रांनो, राज्य सरकारकडून दिनांक 1/1/2025 पासूनच राज्य कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांच्या डीए मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. परंतु अधिकृत शासन निर्णयास मुहूर्त लागत नसल्याने सदर निर्णय लांबणीवर जात आहे. मंत्रालयीन हालचाली काय आहे पहा मित्रांनो. सूत्रानुसार प्राप्त माहितीप्रमाणे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल, ज्यामुळे माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव 2% डीए वाढ दिनांक 1/1/2025 पासून डीए थकबाकीसह रक्कम अदा केली जाईल. वित्त विभागामार्फत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आले असल्याचे वृत्त समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीनंतरच डीए वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.